नमस्कार, मी समीक्षा देशमुख. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. रत्नागिरी सिंधुदुर्गात अखेर राऊतांविरुध्द राणेच, राज्यातील सर्वात मोठी लक्षवेधी लढत ठरणार. रायगडात शक्तीप्रदर्शन करत महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. आघाडीचे अनंत गीतेंना लीड देऊन बदला घेणार जयंत पाटील यांनी केली गर्जना. महाड एमआयडीसीत ॲस्टेक कंपनीत भीषण आग आणि पोलादपूर सार्वजनिक बांधकाम उपविभागात शासकीय निधीचा अपहार झाल्याचा आरोप. आता पाहूया सविस्तर बातम्या. कोकणातील बहुप्रतीक्षित रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात महायुतीकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उमेदवारीवर अखेर शिक्कामोर्तब झाले आहे. नारायण राणे शुक्रवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. राणे यांना उमेदवारी जाहीर होताच रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये राणे समर्थकांकडून जल्लोष करण्यात येत असून महायुतीतील नेत्यांकडून प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी अपेक्षेप्रमाणे आपल्यालाच तिकीट मिळाले आहे याचा आनंद झाला असून 2.5 लाख मताधिक्याने निवडून येणार असल्याचा विश्वास नारायण राणे यांनी व्यक्त केला. कोकणच्या थेट विकासासाठी भाजपला मतदान करा असे आवाहन आमदार नितेश राणे यांनी मतदारांना केले आहे.
जाण्यापेक्षा आपण थेट मोदीजींशी बोलणारा, मोदीजींशी संवाद साधणारे, थेट मोदीजींबरोबर उठबस करणारे, थेट मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये बसणारे, थेट एकनाथ शिंदे साहेब, आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांशी थेट बोलणारे, असे थेट बोलणारे खासदार आपल्याला निवडून.
महायुतीकडून शक्तीप्रदर्शन करत भाजप नेते नारायण राणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येईल अशी माहिती जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
त्याच्यामुळे सगळ्या महायुतीच्या नेत्यांचे आम्ही मनापासून आभारी आहोत की सन्माननीय केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांना पुन्हा निवडणूक लढवायला मिळते आणि ते निवडून गेल्यानंतर निश्चितपणे.
ते झाल्यानंतर इमिजिएट किरणभाई असतील आणि आमचे नामदार उदयजी सामंत साहेब असतील, त्यांनी दोघांनीही पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत डिक्लेअर केलं की असं असं आम्ही महायुती म्हणून आम्ही राणे साहेबांना जाहीर पाठिंबा देतोय म्हणून.
पावला मला.
बरं, म्हणजे तुमच्या ह्या प्रतिक्रियेचा अर्थ काय नेमका?
प्रतिक्रियेचा अर्थच असा आहे की देवाची कृपा ज्या विनायक राऊत आहे त्याच्यावर त्याला आता कोणती चिंता राहिलेली नाही आणि देवाधर्माची पर्वा न करता स्वतःच्या स्वार्थासाठी विकासाच्या नावावर मंदिरांवर वरवंटा फिरवायला निघालेल्या नारायण राणेला समोर आल्यानंतर देव शिक्षा करायची तेवढी करणारच.
रायगड लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी आपला उमेदवारी अर्ज जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी तटकरे यांनी महायुतीच्या कार्यकर्त्यांची अलिबागमध्ये सभा घेत जोरदार शक्तीप्रदर्शन केले. पालकमंत्री उदय सामंत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री हसन मुश्रीफ, अदिती तटकरे, आमदार भरत गोगावले, प्रशांत ठाकूर, महेंद्र दळवी, योगेश कदम, महेंद्र थोरवे, माजी आमदार धैर्यशील पाटील, माजी आमदार विनय नातू, माजी आमदार अनिकेत तटकरे आदी यावेळी उपस्थित होते. रायगड मतदारसंघातील आघाडीचे उमेदवार अनंत गीतेंना लीड देऊन बदला घ्यायचा आहे, अशी गर्जना शेकाप नेते जयंत पाटील यांनी केली. मोरबा येथे झालेल्या बैठकीनंतर जयंत पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यात त्यांनी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली. शेकाप नेते जयंत पाटील म्हणाले की, सुनील तटकरे हे सर्वांना फसवत असून त्यांनी शेतकरी कामगार पक्षासोबत सुद्धा गद्दारी केली आहे. श्रीवर्धन मतदारसंघात इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना लीड मिळवून देणार असल्याची ग्वाहीही त्यांनी दिली.
पवार साहेबांची आहे ती राष्ट्रवादी ठिकाणी घेणार आहे.
रायगड लोकसभा मतदारसंघात महायुतीचे सुनील तटकरे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये तटकरे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे व आमदार योगेश कदम यांच्या हस्ते करण्यात आले. महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनाला घटक पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष केदार साठे, आरपीआयचे तालुकाध्यक्ष राहुल जाधव, शिवसेनेचे प्रदीप सुर्वे यांचीही उपस्थिती होती. सागर डिजिटलवर बातमीपत्र सुरूच राहील, मात्र अल्पशा विश्रांतीनंतर.
थांबा थांबा थांबा, निघालात कुठे? लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि निघालात कुठे? मतदानाच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे पर्यटन न करता मतदानाचा हक्क बजवा. ही संधी 5 वर्षातून एकदाच मिळते, तिचे सोने करा आणि योग्य उमेदवाराला निवडा. सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले पुन्हा स्वागत. महाड MIDCतील ॲस्टेक लाईफ सायन्सेसच्या कंपनीत भीषण आग लागली होती. यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, मात्र कंपनीच्या मालमत्तेचे नुकसान झाले. आगीदरम्यान कंपनीत जवळपास 6 स्फोट झाले, त्यामुळे एकच खळबळ उडाली होती.
आग नियंत्रणात. महाड MIDCमधील ॲस्टॅक कंपनीच्या K2DDL प्लांटला ही आग लागली होती. रात्री 1 वाजण्याच्या सुमारास लागलेल्या या आगीमध्ये सुमारे 6 छोटे मोठे स्फोट झाले. कंपनीमध्ये कामावर असलेले 25 कामगार सुखरूप बाहेर आले. त्यामुळे कोणीही जखमी आणि कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही.
पोलादपूर सार्वजनिक बांधकाम उपविभागात शासकीय निधीचा प्रचंड अपव्यय झाला असल्याचा सनसनाटी आरोप येथील शिवसेनेचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनी केला. या प्रकरणी शाखा अभियंता अमृत पाटील यांची ED, CBIसह न्यायालयीन चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. शासकीय मालमत्तेच्या दुरुस्तीसह अन्य विकास कामांसाठी शासनाकडून मिळणाऱ्या निधीचा पोलादपूर सार्वजनिक बांधकाम उपविभागाकडून अपव्यय केला जात आहे. एकच काम 3-3 वेळा केल्याचे दाखवून खोटी बिले काढली जात आहेत, असा आरोप धनंजय देशमुख यांनी महाड येथे पत्रकार परिषदेत केला.
ती देण्यासाठी 300 कोटी रुपयाची गरज आहे अशा पद्धतीची मागणी महाड डिव्हिजननी शासनाकडे केली होती. त्याच्यापैकी माझ्या माहितीप्रमाणे 8 कोटी रुपयेच शासन देऊ शकलेलं आहे. एका बाजूने आपण विकास कामांच्या मोठ्या मोठ्या याद्या बघतो, शासनाने असं गोल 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 फिरून ह्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा जाहीरपणे शासन नुसत्या प्रमा देऊन ठेकेदारांकडनं कामं करून घेणार आहे आणि पैसे देणार नाही का, किंवा अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना कोण पाठीशी घालतंय?
या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत नमस्कार.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.